विविध मागण्यांसाठी 10,000 महिला कामगारांचा सोलापूर ते मंत्रालय असा पायी मोर्चा निघेल, अशी घोषणा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केली. सीटूचं 17वं सोलापूर जिल्हा अधिवेशन लालबावटा कार्यालय, दत्तनगर इथं उत्साहात पार पडलं. अधिवेशनाची सुरुवात ध्वजारोहणानं झाली. ध्वजारोहणाचं मानस्थान ज्येष्ठ कामगार नेते आणि माजी आमदार, सीटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांना मिळालं. अधिवेशनाचं उद्घाटन राज्य सीटूचे नेते आणि जिल्हा प्रभारी कॉम्रेड वसंत पवार यांनी केलं. आपल्या भाषणात त्यांनी केंद्र सरकारनं 29 विविध कामगार कायद्यांचे 4 श्रमसंहितांमध्ये केलेलं रूपांतर हे कामगार विरोधी पाऊल असल्याचा आरोप केला. ते म्हणाले की नवीन श्रमसंहितात लेबर कोर्ट आणि लेबर ऑफिसची संकल्पना संपवण्यात आली आहे. 60%हून अधिक असंघटित कामगारांवर या कायद्यांचा गंभीर परिणाम होणार आहे. कामगारांनी एकजुटीने या धोरणांविरोधात उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे. ते पुढे म्हणाले की असंघटित क्षेत्रातील कामगारांना सामाजिक सुरक्षा आणि पेन्शन देण्यासाठी सीटूनं सातत्यानं लढा दिला असून कामगारांच्या निवाऱ्याचं स्वप्न साकार करण्यातही संघटना यशस्वी ठरली आहे. 26 नोव्हेंबर रोजी 4 श्रमसंहितांविरोधात देशभरात कामगार संघटना रस्त्यावर उतरणार असल्याची त्यांनी घोषणा केली.
दिवशी चार श्रमसंहितेला मान्यता दिली. या चार श्रमसंहितेमध्ये नेमकं काय आहे? आपण अनेक वेळेला पुस्तिका काढून वगैरे हे सगळं केलेलं आहे, परंतु त्या चार श्रमसंहितेमध्ये लेबर कोर्ट आणि लेबर ऑफिस नावाची यंत्रणा मोडीत काढलेली पाहिजे. तुमच्या माझ्यासारखे साधे श्रमदार कार्यकर्ते घेऊन काहीतरी त्या लेबर कोर्टापर्यंत कसं तरी आपण आंदोलन करून पोहोचतो. आता त्यांनी ट्रायब्युनल निर्माण केलं. 2-3 दिवसात त्याचे नियमावली येणार. त्या ट्रायब्युनलमध्ये एक जज असणार आणि एक प्रशासकीय अधिकारीचा माणूस त्याच्यामध्ये बसणार. त्यांना जे वाटेल त्या पद्धतीने ते निर्णय करणार आणि त्याच्याकडे मग सगळे पगाराचा प्रश्न असेल, तुमच्या सर्व्हिसचा प्रश्न असेल, कामावरून काढलेल्या, नोकरीवरून गमावलेल्या, ताळेबंदी झालेल्या असे जे सगळे कामगार आहेत त्याचा निर्णय ते करतील. पूर्वी आपण लेबर ऑफिसमध्ये जायचो, आंदोलन करायचो.
सीटूचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट M. A. Shaikh यांनी मागील 3 वर्षांचा राजकीय आणि संघटनात्मक अहवाल सादर केला. 25 प्रतिनिधींनी चर्चेत सहभाग घेतला. जिल्हा कोषाध्यक्ष कॉम्रेड दीपक निकंबे यांनी आर्थिक अहवाल मांडला. अहवाल सर्वानुमते मंजूर करण्यात आला. शोक प्रस्ताव कॉम्रेड विल्यम ससाणे यांनी मांडला. कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी, युसुफ शेख मेजर, नसीमा शेख, नलिनी कलबुर्गी आदींनी अध्यक्षीय मंडळाचं काम पाहिलं. समारोपीय भाषणात जिल्हाध्यक्ष कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली. ते म्हणाले की विडी कामगारांना किमान वेतन 402 रुपये, 10,000 रुपये पेन्शन, रोख मजुरी तसंच कॉम्रेड गोदुताई परुळेकर वसाहतीतील मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी 10,000 महिला कामगारांचा सोलापूर ते मंत्रालय मुंबई असा पायी मोर्चा 14 एप्रिल 2026 रोजी काढण्यात येईल, अशी घोषणा त्यांनी केली.